हे आपण सगळ्याला माहिती आहे. या मराठवाड्यामध्ये अनेक संत होऊन गेले. संत ज्ञानेश्वर माऊली, एकनाथ महाराज, श्री संत भाऊदास महाराज, समर्थ रामदास, श्री गोरोबा कुंभार, संत ज्ञानदेव महाराज, संत जनाबाई, असे अनेक लोकांची या ठिकाणी मांदियाळी आहे. या भूमीनं या देशात अनेक संतांनी अनेक प्रकारचे ग्रंथ आपल्याला लिहून ओव्या, श्लोक, काव्य, भारुड, गवळणे, अभंग या माध्यमातून आपल्याला दिलेले आहेत. अंबेजोगाई येथील संत साहित्याच्या माध्यमातून आद्य कवी मराठीचे मुकुंदराज महाराज हे अंबेजोगाईचे आहेत. ज्ञानेश्वराच्या जन्माच्या आधी मुकुंदराजांनी समाधी घेतली, परंतु 75 वर्ष झाली होती. मुकुंदराजांचा हा एक महत्त्वाचा ग्रंथ त्या कालखंडामध्ये झाला. विवेक सिंधू हा ग्रंथ मराठीतील आद्य ग्रंथ म्हणून आपण त्याच्याकडे ओळखलं जातो. ज्ञानेश्वरातील भाषा जवळजवळ सारखीच आहे. याचाच अर्थ असा की महाराष्ट्रातील इतर ठिकाणी व मराठवाड्यातील बोली भाषा फरक जरी नसला तरी किंबहुना सगळीकडे सारख्याच प्रकारची मराठी भाषा या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आपण बोलले जातो आणि समजून घेतो. आताच इथे ठिकाणी स्वागत अध्यक्षांनी आमच्या सांगितलं की शिरूर कासबांसारख्या छोट्याशा गावामध्ये देखील 1997ला मराठवाडा साहित्य संमेलनाचं आयोजन केलं. त्यावेळेस त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सामगर्भे सर, इतिहासकार, संशोधक होते आणि उद्घाटक या देशाचे सभापती आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब होते आणि समारोपाला स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब आले. त्या काळामध्ये या साहित्याची चांगल्या प्रकारची मेजवानी भेटली आपल्याला आणि त्या साहित्य संमेलनाचा मी कार्याध्यक्ष होतो. मला व्यासपीठावर बोलायची संधी त्या संमेलनापासूनच समजा मला मिळाली. त्याच्या अगोदर मला बोलता येत नव्हतं आणि स्वागत अध्यक्ष म्हणायचे की बाबा मला हे काही विचारू नका, ते काय विचारायचं ते बाबासाहेब. मी म्हणलं माझ्याकडे या, मी बोलत राहायचं आणि त्याच्यामुळे बोलायला शिकलो, साहित्यिकामध्ये जायला शिकलो, साहित्यिक समजून घेतलं, अनेक धार्मिक ग्रंथ समजून घेतले, फिलॉसॉफी, तत्वज्ञान वाचता आलं. आणि म्हणून आज बघा योगायोगाने ह्या साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमाचा उद्घाटन होण्याचा मान मला भेटला.
आणि तेही असं नाही, या राज्याचा सहकार मंत्री म्हणून आणि माझाही सत्कार करण्यात आला होता. हा योगायोग आहे. नीतीला जे मान्य असतं ते कधीच चुकत नसतं. त्यावेळेस साहित्य संमेलन ग्रामीण भागातलं होतं, एवढी उपलब्धी नव्हती, मॅनपॉवर होतं, लोकांची प्रबळ इच्छा होती. असं वाटत होतं की ते साहित्य संमेलन अखिल भारतीय संमेलन की काय असं वाटत होतं. तसं साहित्य संमेलन म्हटलं की मी जातच असतो. अखिल भारतीय साहित्य संमेलन म्हणल्यावर त्या मांडवाखालून जाण्याची सवय मला लागली, साहित्यामध्ये रमायची सवय लागली. अनेक मग त्यावेळी सुधाकरांनी आयोजन ठेवलं, सोलापूरला झालं, साताऱ्याला झालं, औरंगाबादला झालं, देवगिरी महाविद्यालयामुळे मुळे आयोजित केलं होतं. त्या कालखंडामध्ये महायुतीचं सरकार राज्यामध्ये पहिला आलं. आणि मग पत्रिका बघितल्यावर म्हणलं आपण कुठले प्रोग्राम अटेंड करायचे, तर डॉक्टर श्रीराम लागूचं त्या एका टेंटमध्ये प्रोग्राम होता आणि उत्कृष्ट कलाकार, नाटककार आणि साहित्यिक म्हणून श्रीराम लागूची ओळख होती. त्या कार्यक्रमाला मी गेलो. गेल्यानंतर साहित्यिक म्हणल्यावर मोकळं सोडत नाही, जिथं बोलायचं तिथं आपल्याला जागच करतात. आणि मग जर आपल्याला दिशा देत नसेल, आपल्याला जर आठवण करून देत नसेल, मग साहित्यिक कसं म्हणायचं? तर त्यांनी बोलत असताना काय बोलायची ती बोलले. महायुतीत सरकार होतं, थोडासा गोंधळ झाला. पण त्यावेळेसचं मला एक वाक्य आठवण येत आहे की आजही लोक आपण बोलतो की बा पहिल्याच्यासारखं साहित्य राहिलं नाही, पहिल्याच्यासारखे नाटक राहिले नाहीत, पहिल्याच्यासारखे पुढारी राहिले नाहीत, पहिल्याच्यासारखे पिक्चर राहिले नाहीत. त्याचं उत्तर त्यावेळेस त्यांनी दिलं होतं. आणि कालपरवा आपल्या चाकूर तालुक्यातल्या चाकूरकरांच्या घरातल्या एका मुलीने, महेश्वरी पाटील आहे, तिने पिक्चर काढला, त्याचं नाव दिलं फास. आणि मग तालुक्याचा आमदार म्हणून मलाही त्या कार्यक्रमाला बोलवलं होतं. आणि मला वाटतं कोरोनाचा काही काळ होता त्यावेळेस, आणि हा फास पिक्चर शेतकऱ्यावर आधारित होता. त्या पिक्चरला बक्षीस खूप मिळालं, मेंटो जे होते ते घर भरून मिळालं, पण पैसा भेटला नाही. अनेक देशातून त्यांना त्या महेश्वरीला तिचं कौतुक झालं. त्याच्यानंतर अहमदनगरचा एक डायरेक्टर मला भेटायला आला, मला ते आमच्या मतदारसंघातल्या मुलीने काढल्याने खूप चांगलं आहे मला. त्याचं नाव काय म्हणलं असं म्हणलं, साहेब आता लोकांना कोरोनामधून बाहेर यायचे आहे, तर त्याच्यासाठी ही वेळ नव्हती म्हणले हे पिक्चर काढायची. आता लोकांना त्याच्या बाहेर यायचं होतं, एंटरटेन पाहिजे, करमणूक पाहिजे. आणि अशा प्रकारचं त्या दिवशी सूचक वाक्य बोललं त्या एका डायरेक्टरने बोलले. पुन्हा एकदा त्या मॅडमची माझी भेट झाली. मी म्हणलं अजून पुढचा काही प्रोग्राम काका मी करते म्हणले, दुसरा अजून पिक्चर करा म्हणलं. आता वातावरण चांगलं आहे, देशामध्ये मनमोहन सिंग आमच्या मोदी साहेबांचं सरकार आहे आणि राज्यामध्ये आपल्या महायुतीचं सरकार आहे. डॉक्टर साहेब आता काळजी करू नका म्हणला मी. आणि जे काही आपल्याला मदत करण्याचं आहे ते सरकारकडून आम्ही आपल्याकडून करून देऊ. पण आता लोकांना त्याची गरज नाही आहे, आता एंटरटेनची गरज नाही. आता चांगला काढला तर तुम्हाला निश्चितपणे मदत करू असं त्या लेखिकेला सांगितलं आणि ते लिहायचा प्रयत्न करायचा. आणि म्हणून मित्रांनो हे सगळं आपल्याला चालूच ठेवलं पाहिजे. गतवर्षी देखील इथं याच ठिकाणी झालं होतं, खूप घाई होती मला, पण घाई जरी असलो तर मी थोडासा वेळ बसलो. मला वाटतं गादगे मॅडम होत्या, उषा दराळे होत्या, खूप चांगलं त्या दिवशी त्यावेळच्या वक्त्यांनी त्या मत व्यक्त केलं होतं. आणि पुस्तक हे माणसाचा सगळ्यात चांगला मित्र आहे, त्याच्यासारखा मित्र नाही. पुस्तक वाचल्यामुळं अपडेट नवीन काय चाललंय माणसाचा डोक्यामध्ये असल्याशिवाय होटावर येत नाही. अनेक लोकांना बोला वाटतंय पण का बोलता येत नाही तर ते डोक्यामध्येच मटेरियल नाही. म्हणून वाचक हा वाचलंच पाहिजे वाचकांनी. लोक अजून म्हणतात मला आता वेळ मिळतं का, इच्छा असल्यावर वेळ मिळते. अजून मी वकील साहेब सकाळचे पेपर, अग्रलेख, लोकसत्ताचा आणि सामन्याचा, मी तसा कुमार सप्तऋषीला मला मानणारा मी कार्यकर्ता आहे. सत्याग्रहीमध्ये अनेक वेळेस चांगले लेख येतात, अनेक पेपरमध्ये येतात, देशामध्ये राजकीय स्थिती काय चालू आहे ह्याच्यावर अनेक लेख येतात. त्याच्यामुळे आपल्याला देखील थोडीशी दिशा येत असते. राज्यकर्ता म्हणल्यावर तर असं चोखायला पाहिजे. आम्हाला कुण्या ठिकाणी उभा करतात ते सांगता येत नाही. मग शेतीचं क्षेत्र असो, आरोग्याचं क्षेत्र असो, बिझनेसचं असो, त्याच्यामुळं आपण जर ह्या चळवळीमध्ये सतत राहिलो, ह्या लोकांशी राहिलो, आणि मला ही जी सवय लागली ती आमच्याकडे इथं उदय कुमार जे आहेत त्यांचे वडील जोशी सर आमच्या कॉलेजला M.Ed शिकवायला यायचे. आणि मग काही कार्यक्रम घेतले की पुस्तक द्यायचे, पुस्तक वाचायचे, द्यायचे, पुस्तक द्यायचे. एकदा एवढं पुस्तक त्यांनी म्हणजे माझ्या डोक्यात जाईच ना गेलं. पुस्तक वाचलो, थोडं वाचलं, सर सकाळी 2 दिवसाला ते आपल्या घरापासूनच रस्ता आता गेलो आणि म्हणलं सर मला काहीच कळणार नाही, आणि खरंच कळालं नाही. त्याच्यानंतर दुसरं एक पुस्तक दिलं, अध्यात्मदर्शन, के.व्ही. बनसरेंचं, फिलॉसॉफरचं. पण के.व्ही. बनसरेंचं तत्वज्ञान अनेक ठिकाणी वाचण्याचे मला योग आला. मी जे कृष्णमूर्तीचा भक्त आहे त्यांचे अनेक पुस्तकं मी वाचले.
तर पहिल्या वेळेस मला समजलं नाही. मग ज्यावेळेस मी अध्यात्मशास्त्रातले काही पुस्तकं मला वाचायची सवय लागली आणि त्याच्यानंतर अध्यात्मदर्शन वाचल्यानंतर मग पुन्हा ते कळालं. थोडं किचकट अध्यात्म आणि विज्ञानाची अशी सांगड घातलेली होती, एकदम कळणार नाही. आपला त्याच्याशी संबंध आला पाहिजे आणि त्याच्या काही नातं जुळल्याशिवाय ते आपल्याला काही पुस्तक कळणार नाही. आणि त्याच्यामुळं मी आजही विचार करतो, उद्देशीने जर वडिलाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जर ग्रंथच भेट देऊन टाकले वडिलाला, म्हणजे किती अनमोल आहे हे महत्त्वाचं बघा ते मित्रांनो. आणि माझ्या घरी स्वतः वैयक्तिक लायब्ररी आहे, अजून 5-10 हजार पुस्तकं माझ्याकडे आणि पुस्तकं मी घरात ठेवून घेत नाही, कुणी आला की ते लगेच देऊन टाकतो. हे वरात घरामध्ये ठेवायची वस्तू नाही, वाचलं पाहिजे. ग्रंथालयामध्ये जातो मी, आमच्या अहमदपूर शिरूरच्या ग्रंथालयात जातो, विचारतो कोण वाचतात, प्राध्यापकाची यादी घेतो. महात्मा गांधीमध्ये देखील मला खूप संधी, ढोबळे सर होते त्यावेळेस, आणि म्हणलं माळी आमच्या ताई त्यांचे मिस्टर त्यावेळेस त्या ग्रंथालय विभागाचे होते, सतत पुस्तकं द्यायचे. आणि त्याच्यामुळं मग हे आपल्याला बघता येतं आहे, बोलता येतं आहे. त्याच्यामुळं आज याचीही संधी आम्हाला भेटली. भाऊनी काहीतरी विचार पुढे मांडला की आता येणाऱ्या काळामध्ये आपण याच्याकडे बघावं, निश्चितपणे त्याच्या संदर्भात देखील आपण विचार करू. आणि पुन्हा एकदा त्यावेळेसचा मला एक अजून आठवण येते की आपण बाबा महाराज सातारकरला आम्हाला आणायचं होतं संमेलनाचा कळस चढवायला. मी भगवान सिंग गुरुजी पंढरपूरला गेलो आणि बाबा महाराज ते फेटा काढून बसल्यामुळं मला लक्षातच आलं नाही. आणि त्यांनाच विचारतोय बाबा महाराज कुठे आहेत, ते म्हणजे मीच आहे. सॉरी महाराज म्हणलं, मी लक्षात आलं माझ्या. म्हणलं मी त्या कार्याध्यक्ष आहे, हे भटजी आमचे, आम्ही दोघंजण आलो आहे, या या तारखेला आमचं साहित्य संमेलन होणार आहे, आपण आम्हाला समारोपाची तारीख द्यावी, आमची प्रामाणिक इच्छा होती. बघितले ते म्हणलं बाकीच्या सगळ्या टर्म्स कंडिशन आम्हाला मान्य आहे. त्यांनी काय आम्हाला होकार दिला नाही. पण त्यावेळेस आम्हाला एक कलाकार भेटला, शाहीर साबळे. काय कार्यक्रम केला सर, दिवस निघायची वेळ आली पण प्रेक्षकही उठना गेले. आणि जय जय महाराष्ट्राचे गाला ना ते गीत शाहीर साबळेने तिथं गायलं. म्हणजे असे कलाकार शिरूरला येऊन गेले. पण हे त्यावेळेस आर्थिक परिस्थिती फार काही चांगली नव्हती, परंतु इच्छा आणि कार्यकर्त्याची खूप ताकद होती की एखादी गोष्ट करायची आहे, समाजाचा रेटा झाल्यानंतर काय होऊ शकतं याचं उत्तम उदाहरण ते होतं. असं वाटत होतं की त्यावेळेस ही अखिल भारतीय साहित्य संमेलन आहे. मी बघितलं, साताऱ्याचं एक बघितलं होतं, नरसिंहराव साहेब त्या कार्यक्रमाचे उद्घाटन आले होते आणि कराडला. आणि नरसिंहराव साहेबांचं काय सगळ्या भाषेवर प्रभुत्व, पंतप्रधान कसा असावा अनेक आहेत चांगले, पण एक सांगत असताना की बा साहित्य आणि त्या भाषेवर प्रभुत्व, मराठीत बोलत होते तर इथं सदाशिव पेठेतलाच कोणतरी बोलते की काय साहित्य अशा प्रकारचं मराठी, आणि 7-8 भाषावर त्यांचं कमांड होतं. त्यांनी तिथं बोलत असताना एक उदाहरण दिलं की आपलं मिसाईल होतं आणि मिसाईल फेल गेलं. पेपरवाले त्यांचं काम पेपरवाले करतात, हेंडगा लागला, पैशाचं वाटोळं झालं, सगळं झालं. पण ही बाकीच्या गोष्टी त्याला माहीत नव्हत्या. त्या शर्मा काहीतरी नावाचा तो संशोधक होता, तर ते करत असताना त्याची आई वारली तर त्यांना अंत्यविधीला गेला नाही. त्याला देशासाठी एक मोठं मोठं संशोधन करायचं काम त्याच्या डोक्यात होतं. आणि त्या दिवशी सांगितलं होतं की माझी आई या ज्यावेळेस आकाशात जाईल त्यावेळेस माझ्या आईला श्रद्धांजली अर्पण केल्यासारखं होईल. एवढा त्याग त्या माणसाने केला. पत्रकाराला हे माहीत नव्हतं आणि काय कारण बी नाही. म्हणजे संशोधक लोक देखील किती याच्यामध्ये लक्ष देतात, घडतात. साहित्य संमेलनामधून शेतीचे प्रश्न आपले मांडले पाहिजेत. आज आमच्याकडे अनेक प्रश्न आहेत. आता वीजमुक्त शेतीची आम्हाला गरज आहे. अन्नधान्य बघतो भेसळ आहे. म्हणजे प्रगती केली का तर केली. आम्ही अनेक देशाला अन्नधान्य पुरवतोय, पण आता त्या अन्नधान्याची आम्हाला गरज नाही, तर आता विषमुक्त अन्नधान्याची गरज आहे. दूध बघितलं, दूध देखील आम्हाला कमी पडतंय. साहित्य संमेलन म्हणजे केवळ साहित्यच नाही, पण समाजाला ज्या ज्या काही गोष्टी लागणार, खेळाच्या संदर्भात, महिलाचे प्रश्न, दलिताचे प्रश्न, आणि दलित चळवळ देखील खूप मोठी या प्रक्रियेमध्ये काम केले. आणि म्हणून साहित्याच्या पाठीमाग आणि राजाश्रय असला पाहिजे. राज आश्रय असल्याशिवाय होऊ शकत नाही. पण तिथं बसलेल्या माणसाला, राजालाही कळलं पाहिजे की बुवा ह्याचं आपलं किती नातं जवळचं आहे. या लोकांशी आपण राहिलो तर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी समाजाभिमुख करता, देशासाठी, राज्यासाठी करता येतात. आणि म्हणून त्यांचा बहुमान यथोचित केला पाहिजे. म्हणून मला येण्यासाठी थोडासा उशीर झाला, 2-3 कार्यक्रम होता, पण संमेलनामध्ये असं घडत नाही. पण आता आपण समजून घेतलात, आपण मी गेल्यावर काही टॉन्टिंग मला मारू नका एवढीच अपेक्षा आहे. तसं मी वेळ पाळणारा माणूस आहे, पण आता वेळ आमच्या हातात नाही. पूर्वीचा बाबासाहेब पाटील आणि आत्ताच्या बाबासाहेब पाटलामधला फरक वकील साहेब राहणार आहे. पहिलं कुठल्याही कार्यक्रमाला बोललं, साखरपुड्याला बोलवा, कशाला बी हजर राहायचं, पण आता मला वेळ तिकडे द्यावा लागला. म्हणजे टाळायसाठी नाही, कारण राज्याची जबाबदारी, एवढं मोठं खातं आहे. पुन्हा एकदा या सहकार चळवळीला आपल्याला शेवटचा घटक या चळवळीमध्ये कसा येईल आणि त्याच्यासाठी साहित्याची आम्हाला निश्चितपणे गरज लागणार आहे, कारण त्याच्याशिवाय मला मांडताच येणार नाही. आणि मला खात्री आहे माझ्या नेत्यांनी जी माझ्यावर जबाबदारी दिली, मराठवाड्याला हे पद मिळालं नाही, देशमुख साहेब होते, सोनवणे साहेब होते, पण याच्यावर पगडा पश्चिम महाराष्ट्राचा आहे. हे काही मला फार अवघड वाटत नाही. ज्या नेत्यांनी माझा विश्वास ठेवून दिला, फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब, दादा असतील, त्या विश्वासाला पात्र होण्याचा या साहित्य संमेलनाच्या स्टेजवर देतो मी.
आणि आज बघितलं, मोदी साहेबांनी त्या साहेबाकडे खातं दिलं. सुरुवातीला आम्हालाही वाटलं की बाहेर सहकार चळवळ मोडीत काढासाठी शहा साहेबांनी हे खात्याची निर्मिती केली का देशामध्ये? त्याने देखील गुजरातचे 10 वर्ष त्या जिल्हा बँकेचे चेअरमन होते. येणाऱ्या 5 वर्षामध्ये 10,000 संस्था या देशामध्ये निर्माण करायच्या. आज राज्यामध्ये जेवढे एम्प्लॉईज आपल्या क्षेत्रामध्ये आहेत त्याच्या एवढे एम्प्लॉईज आपल्या या क्षेत्रामध्ये काम करतात. ह्याचं श्रेय कोणाला जात आहे? तर या सहकारी चळवळीला ज्यांनी रुजवलंय ते मग आता विठ्ठलराव विखे पाटील असतील, धनंजयराव गाडगीळ असतील, यशवंतरावजी असतील, चव्हाणसाहेब, वसंतदादा पाटील साहेब, विलासराव देशमुख, शंकरराव हे असतील. पहिला कारखाना देशामधला विठ्ठलराव विखे पाटलांनी आणला आणि पंडितजींनी उद्घाटन केलं. इकडून ऊस घालून तिकडे साखर काढायची प्रक्रिया. हा साखर कारखाना काढणं खूप सोपं आहे. एवढी मोठी यंत्रणा, मेल, हे सगळ्या गोष्टी, पण त्या कालखंडामध्ये त्यांच्या कशामध्ये उभा केल्या असत्या हे इमेजिन आहे, इमॅजिन. आणि म्हणून ह्या सहकारी चळवळीला अजून आपल्याला सुदृढ करायच्या, ज्या वीक आहेत, ज्या पुनर्जीवित अवस्थेत. आता मराठवाड्यामधल्या बँका तर सगळ्या डबघाईला आहेत, लातूरची जर एक सोडली तर. त्यांना देखील कसं मदत करता येईल. आणि नवीन मग मच्छीमार असतात, दळणवळण संस्था, सोसायट्या, डेऱ्या आणि विविध ठिकाणी सोसायट्याला सक्षम करायचं, पूर्ण कॉम्प्युटराईज करायचे. आता स्पर्धेचं योग आला आहे, मग ती सोसायटी खरेदी करणार असेल, गोडाऊन बांधणार असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आपल्याला समाविष्ट करायच्या. म्हणून सहकार खातं भेटलं आणि माझा सत्कार केला, म्हणून त्याच्यामुळे मला बोलावं लागलं. अधिक काही बोलत नाही. अजून मला याचा लाभ घ्यायचा होता, पण कार्यक्रम असल्यामुळं माहिती घेतो. माझे बसले तिथं रायटर आहेत आणि काय कोण काय बोललंय आणि काय हिताचं आहे, सरकारकडून काय मदत लागणार आहे, काय अपेक्षा आहे, ह्या सगळ्या गोष्टीसाठी एक तुमचा घरचा माणूस समजून तुम्हाला मदत करायचं मी या ठिकाणी सांगतो. साहित्यिकाचं शिकायचं असतं सगळ्या गोष्टी. आपण असतो तर एवढा बुके दिला असतो, त्यांनी काय केलं, गमछा दिला म्हणजे कामाचीच वस्तू आणि ग्रंथ दिले आणि टापटीप. आता खाली खूप मान्यवर आहेत, पण ते काय म्हणणार, तुम्ही खालीच बसा. ही जे यांची जी शिस्त आहे ना, अनेक अखिल भारतीय साहित्य संमेलनात देखील मुख्यमंत्री आले तरी त्यांना खाली बसवतात. ही सिस्टीम आहे, याला नाव ठेवायचं कारण नाही. हे व्यासपीठ या लोकांचंच आहे, आपण खालच्या लोकांनी समजून घ्यावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सगळ्याला शुभेच्छा देतो. खूप लोक झाले, एवढे लोक म्हणजे साहित्य संमेलनात एक दिवशी खूप झाले. या तालुक्यातून, जिल्ह्यामध्ये, जिल्ह्यातून आले, म्हणून मनसोक्तपणाने आपण विचार मांडावा. किती लोक ते बघत बसायचं नाही आपल्याला. दोन माणसं, तीन माणसावर परिणाम झाला तरी खूप ते परिणामकारक होऊ शकत आहे अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझा सत्कार केला आणि मला उद्घाटक म्हणून मला बहुमान दिला त्याबद्दल परिषदेचे आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.